रमेश मोरे यांच्या विरोधात शिवसेना युवासेना जिल्हा प्रमुख विपुल उभारे यांनी केलेल्या आरोपांना रमेश मोरे यांचं सविस्तर व सडेतोड उत्तर सध्या निवडणुकाच्या पार्श्वभूमीवर व महाविकास आघाडीच्या घटक पक्षात विरोधी पक्ष पदाधिकारी व महाविकास आघाडी व मायुतीच्या पक्षात एक दुसऱ्यात झुंपले असून एक दुसऱ्यावर टीकास्त्र सोडत असल्यानं राजकीय वातावरण तापून उठलेला पाहायला मिळत आहे नुकताच शिवसेना पक्षातून काही शिवसेना पदाधिकाऱ्यांकडून गटबंदी करणं डावलण्याचे आरोप करत राष्ट्रवादी पक्षाच्या मार्गावर जाणारे शिवसेनेचे दक्षिण रायगड उपजिल्हा प्रमुख रमेश मोरे यांच्या राष्ट्रवादी पक्षात पक्षप्रवेश संदर्भात शिवसेना दक्षिण रायगड जिल्हा युवा सेना प्रमुख विपुल उभारे यांच्याकडून सोशल मीडियावर अनेक टीकास्त्र सोडण्यात आले होते या टिकास्त्र चे रमेश मोरे यांच्याकडून पत्रकार परिषदेद्वारे सविस्तर व सडतोड उत्तर देण्यात आले प्रतिनिधी रिजवान मुकादम ब्युरो रिपोर्ट तेज मराठी न्यूज पुरार रायगड आज आपणाला यासाठी बोलवले आहे शिवसेना युवा जिल्हा प्रमुख विपुल उबारे यांनी माझ्यावरती जी काही न्यूज चॅनलला पलटवार केला त्याला मी आज उत्तर देण्यासाठी या ठिकाणी आपणाला बोलवलं आहे खर तर विपुल उबारेवरती मी बोलणे इतका तो मोठा नाही आहे किंवा त्याची राजकीय लायकी सुद्धा नाहीये विपुल उबारे हा युवा जिल्हा प्रमुख स्वतःला समजतो परंतु शिवसेनेच्या घटनेमध्ये त्याचं जे पद आहे ते युवा अधिकारी जिल्हा असं त्याचं ते पद आहे खरं सांगायचं म्हटलं त्यांनी म्हटलं पत्रकार परिषदेमध्ये की रमेश मोरेला मानसिक आधाराची गरज आहे मी या ठिकाणी सांगतो की त्यांनी त्याचं आत्मपरीक्षण करावं रमेश मोरेला मानसिक आधाराची गरज आहे की विपुल उभारेला मानसिक आधाराची गरज आहे त्यांनी त्याचं स्वतःचं आत्मपरीक्षण करावं त्याचं कारण असं की विपुल उभारे हे नियमित प्रसिद्धीसाठी किंवा सोशल मीडियावर प्रकाशित होण्यासाठी वाटतेल त्या स्तराला जाऊन वाटतेल त्या व्यक्तींवरती नेहमी ते बोलण्याचा प्रयत्न करतात मी विपुल उभारेने या ठिकाणी सांगतो की तुम्ही आजपर्यंत कुठल्याही पद्धतीचं राजकीय क्षेत्रामध्ये साधं ग्रामपंचायत सदस्य सुद्धा तुम्ही झालेलं नाहीत किंवा राजकीय सदस्य होण्यासाठी कधी उमेदवारी अर्ज सुद्धा आपण भरलेला नाहीत त्यामुळे आपण आपली राजकीय पात्रता राजकीय योग्यता बोलून आपण टीका करावी त्याला नेहमीच अशी टीका करून सन्माननीय नामदार भरेश्वर गोगावले यांचं मन जिंकायचं असतं आणि सोशल मीडियावरती किंवा फेसबुकवरती ट्विटरवरती किंवा बॅनरबाजी करून त्याला एक प्रकाश जोतामध्ये येण्याचा तो केवळवाना प्रयत्न करत असतो त्याला मी या ठिकाणी सांगू इच्छितो त्यांनी त्या ठिकाणी उल्लेख केला की रमेश मोरे यांनी युटर्न मारण्याचा प्रयत्न केला विपुलजी उभारे तुम्हाला मी या ठिकाणी सांगतो की मंगळवारी माझा महाराष्ट्र राज्याचे आदर्श उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या उपस्थितीमध्ये मुंबई या ठिकाणी शेकडो कार्यकर्त्यांसह त्या ठिकाणी प्रवेश होणार आहे राहिला प्रश्न त्या दिवशी सुतारवाडीला पूजमाच्या दिवशी मी सन्माननीय खासदार सुनीलजी तटकरे साहेब यांची सदिच्छा भेट घेण्यासाठी आमच्या ग्रामपंचायतीचे सरपंच संतोष खडकर असतील उपसरपंच सुजित सकपाल असतील सर्व सर सदस्य आम्ही त्या ठिकाणी सदिच्छा भेट घेण्यासाठी गेलो होतो त्या ता परंतु त्या ठिकाणी आमचा यथोचित चांगला सत्कार स्वागत करण्यात आला आणि त्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये आम्ही प्रवेश करणार हे निश्चितच होतं त्यानंतर त्यांनी टाकली शाळेत आम्ही देखील आदराने स्वीकार केला परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये सुनील तटकरे साहेब असतील आदितीताई तटकरे असतील मंत्री महोदय त्याचप्रमाणे माझे आमदार अनिकेत भाई तटकरे असतील अॅडवोकेट राजू साबळे असतील यांच्या नेतृत्वाखाली मंगळवारी प्रवेशाची तारीख निश्चित झालेली आहे विपुलजी उबारे या कार्यक्रमाचं साक्षीदार व्हायचं असेल तर आपण त्या ठिकाणी यावं असं आपल्याला या ठिकाणी मी आमंत्रण देतो तिसरा मुद्दा राहिला त्यांनी सांगितलं की शेतकरी कामगार पक्षातून ते शिवसेनेमध्ये आले शेतकरी कामगार पक्षाचे झाले नाहीत तर ते शिवसेनेचे झाले नाहीत ते राष्ट्रवादीचे कसे होणार विपुल उभारे शिवसेने का ज्यावेळी मी शेका पक्षामध्ये होतो त्यावेळी शेतकरी कामगार पक्षाचा प्रामाणिकपणे काम करण्याचा प्रयत्न माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी केलेला या मांडवातल्या संपूर्ण जनतेने पाहिलेला आहे राहिला प्रश्न शिवसेनेमध्ये मी ज्यावेळी शिवसेनेमध्ये प्रवेश केला त्यावेळी विपुल मारेनं असं का वाटलं नाही की हा शेका पक्षाचा झाला नाही आपला हा शिवसेनेचा का होईल त्यावेळी त्यांनी पत्रकार परिषद का घेतली नाही आणि त्यावेळी ना हा सवाल का उपस्थित केला नाही आता मी या ठिकाणी एवढं सांगतो की शेका पक्ष असेल शिवसेना असेल आणि राष्ट्रवादीमध्ये जातो मी ज्या पक्षामध्ये जातो त्या पक्षामध्ये प्रामाणिकपणे काम करण्याचा प्रयत्न करत असतो त्यांनी त्यावेळेला सांगितलं की आदित, आ, आदिती तटकरे मंत्री महोदय पालकमंत्री होत्या त्याचप्रमाणे सुनील तटकरे युवा प्रतिष्ठान यांच्यावरती रमेश मोरेंनी टीका केलेले राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्यकर्ते विसरले नाहीत मी या ठिकाणी सांगतो त्यावेळी मी निश्चितपणे विरोधी पक्षामध्ये होतो त्या त्यावेळीची जी जी माझी भूमिका होती ती स्पष्टपणे मांडण्याचा मी त्यावेळी प्रयत्न केलेला आहे पण विपुलजी उभारे तुम्ही हे हो विसरू नका की तुम्ही ज्यावेळीला भरत शेख दोगावले हे जेव्हा उद्धव गटातून गुवाहाटीला गेले त्यावेळेला तुम्ही फेसबुक वरती सोशल मीडियावरती भरत शेटना एकेरीमध्ये गद्दार काय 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 बोलेत त्याचे स्क्रीनशॉट माझ्याकडे आहेत ते, ते, मा आहे, ते योग्य वेळी मी योग्य वेळी आपल्याकडे सादर करील त्यामुळे हे जर का त्या स्क्रीनशॉट आणि त्यावेळी विपुल उबारे यांनी केलेलं वक्तव्य आणि ट्विटरवर टाकलेले पोस्ट या जर का भरत शेटना पुन्हा एकदा जर शिवसैनिकांनी दाखवलं तर या विपुल उभारेला रायगडच्या टोकावरना भरत शेठ खाली ढकलल्याशिवाय राहणार नाहीत हे या ठिकाणी मी सांगू इच्छितो राहिला तिसरा प्रश्न की रमेश मोरे युटर्न करण्याचा प्रयत्न करतो विपुलजी उभारे उद्धव गटामध्ये तुम्ही असताना शिवसेनामध्ये भावनामध्ये गेलात तिथे गीते साहेबांचं आशीर्वाद घेऊन युवासेनेचा जिल्हा प्रमुख पद तुम्ही घेऊन आलात त्यावेळेला तुमची मिटिंग पनवेल मधल्या जयवन हॉटेलमध्ये विकास शेट बरोबर कशी बरे झाली तिथं काय डील झाला हे तुम्ही जर सांगितलं शिवसैनिकांना तर ते बरं होईल विपुल बारे तुम्हाला यापुढे सांगून ठेवतो तुम्ही जर का माझ्या वाटेला गेला किंवा तर यापुढे याच्यापेक्षाही अजून चांगल्या पद्धतीची पत्रकार परिषद घेऊन तुम्हाला जसा तसा उत्तर देण्याचा निश्चित प्रयत्न करेल शिवसेनेमधील मानगाव तालुक्याचे तालुका प्रमुख ऍडव्होकेट मानकर साहेब यांनी माझ्यावर पत्रकार घेऊन या ठिकाणी सांगितलं गेलं की रमेश मोरे पदाधिकाऱ्यांवरती बोलाल किंवा माझ्यावरती बोलाल तर तुमचं जीवन अंधारमय केल्याशिवाय आम्ही राहणार नाही मानकर तुम्हाला एवढंच सांगतो इथे काही कोणाची मोगलाई लागलेली नाही हे लोकशाहीचं राज्य आहे ज्या गावच्या बोरी त्याच गावच्या बाबले आहेत हे मानकरांनी विसरता कामान नाही खर तर मानकर यांच्याकडे कोणतंही नेतृत्व किंवा कर्तृत्व नसताना फक्त ऍडव्होकेट राजू साबळे यांच्या पुण्याही मुलं ते तालुका प्रमुख पद त्यांना मिळालेलं आहे हे त्यांनी विसरता कामा आहे खर तर ते ज्या गावामध्ये राहतात ज्या ग्रामपंचायतीमध्ये राहतात आज पक्षाचा तालुका प्रमुख आहे त्या ठिकाणी सरपंच उपसरपंच आणि सर्व सदस्य शिवसेना पक्षातून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये दाखल होतात याचा अर्थ काय त्याची त्यांना एवढं सांगतो तुमची नैतिक जबाबदारी आपण समजून सं, आपण तालुका प्रमुख पदाचा तात्काळ राजीनामा द्या